बाकीच्या झाकणला थोडंसं जंग लागलेला होता, तर त्याच्यामुळे डॅडीन जो ही वरती घेऊन गेलेले आहेत लावण्यासाठी. इथं भांडी वगैरे माझी घासून झाली, मी थोडीशी उन्हात लावली आहेत. तर आता कपडे धुण्यासाठी मी वरती चालले. आज कचऱ्याची गाडी आली नाही, त्याच्यामुळे कचरा इथंच पडलेला आहे. ते आली तर आता नंतर टाकूयात. आता घरातलं फायनली सगळं आवरून झालेलं आहे, किचन वगैरे सगळं काही क्लीन झालेलं आहे माझं. ही तंदुरी आहे, ही ठेवायची आहे वरती टेरेसवर जाऊन. बाकी सगळं क्लीन झालेलं आहे. आता मी जाते कपडे धुवायला. डॅडी हे पण गेलेले आहेत वरती, आज सॅटर्डे आहे.
सो इथं डॅडीने आज पेंटिंगचं काम काढलेलं होतं. ह्या बेडला त्यांना पेंट करायचा होता आणि जेव्हा ते कुठलं काम करतात टेरेसवर तर त्यावेळेस मस्त अशी जुनी गाणी लावतात. वरती मस्त टेरेसवर जुनी गाणी लावलेली होती. रेडिओ तुम्ही बघू शकताय तिथे. तर ह्या बेडला त्यांना पेंट करायचं आहे. तर थोडीशी साहेबांची हेल्प घेतली, त्यांना म्हटलं प्लीज मला बकेट वरती आणून द्या.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर स्वागत आहे पुन्हा एका नवीन छानशा अशा ब्लॉगमध्ये. तर आज सर्वात आधी माझ्या सर्व मैत्रिणींना महिला दिनांच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आहे वुमेन्स डे, जागतिक महिला दिन. तर महिला दिनाच्या निमित्ताने मी घरात आहे, माझी कामं चालली आहेत आणि हे घेत आहेत ऊसाचा ज्यूस. तर दुपारचे 3 वाजलेले आहेत. उशिरा थोडासा ब्लॉग सुरू केला, सकाळचं थोडंसं दाखवलं मी तुम्हाला. डॅडीवरती काहीतरी काम करत होते आणि आमचं पण चाललं होतं. आणि हे चालले दारामध्ये ऊसाचा फ्रेश फ्रेश असा ज्यूस आलेला आहे, तर छान असतो. शिवनी काही आल्यानंतर कपडे काढलेले नाही आहे. शिव खूप हट्टी झाली, आज पप्पा घरी आहेत त्यामुळे. तर स्पेशली काही नाही आहे म्हणजे असं म्हणून मी करत नाही, माहिती आहे का. तुम्ही म्हणता डेली ब्लॉग करत जा, डेली ब्लॉग करत जा, पण तेच रोज रोज काय दाखवायचं नाही का. काही स्पेशल असलं किंवा मग त्यावेळेस करायला काही वाटत नाही, पण मग असं डेली डेली रोज तुम्ही परत परत नंतर म्हणशाल की अरे ताई तेच काय तुमचं उठलं सुटलं तेच तेच घडी घडी काय दाखवतात. कारण की मी असं बरेचसे बघितलेले आहेत यूट्यूबर्स, तर त्यांना अशा कमेंट्स त्यांच्या बघितलेल्या आहेत. बरेच लोक असे काय उठून सुटून तेच दाखवतात. त्यामुळे कसं आहे आपलं कधीतरी ब्लॉग करा, काही स्पेशल डे असला किंवा मी कुठं बाहेर जात असले तर काही छान छान मुमेंट्स आहेत ते असे कॅप्चर करून मी शेअर करत असते आणि माझ्यासाठी खरंच मला आवडतं पण आणि मी करत असते. तर त्यामुळेच हेच कारण आहे की मी डेली ब्लॉगिंग असं जास्त नको वाटते करायला आणि कोणी नसतं पण घरी, त्यामुळे हे जातात ऑफिसला कामाला, घरात कोणी नसतं, मग काय असं एंटरटेन करण्यासारखं वेगळं काही नसतंच ना. मुली जातात स्कूलला आणि मी एकटी काय करणार, मी माझे माझे कामं करत असते. तर त्यामुळे काय असं रोज रोज उठून सुटून तेच दाखवा, म्हणून मी डेली ब्लॉगिंग शक्यतो नाहीच करत. आणि हे नसल्यामुळे तर मग अजून इच्छाच होत नाही. सॅटर्डेला मग कसं हे सगळ्यांना सॅटर्डे संडे ऑफिसला सुट्टी असते ना, तर त्यावेळेस मग करते थोडंफार शूट. तर आज आहे सॅटर्डे, आज आहे वुमेन्स डे, जागतिक महिला दिन. तर मी त्यानिमित्ताने काही वेगळं काही स्पेशल तर नाही आहे, पण बघूयात. हे म्हणताय संध्याकाळी थोडंसं बाहेर बाहेर जाऊत आणि मला खरंच ड्रेस घ्यायचे आहेत, तर त्यासाठीच जाणार आहोत बाहेर, तर निमित्त पण आहे. तर हे मी पण एक काय चुप, मला पण ना खरंच
मी पण नाही जात ट्युशनला.
तुमचे एवढं नखरे कसे काय रे, मला कळत नाही. हे नको मला, असं नाही पाहिजे, तसंच पाहिजे.
काय
तुम्हाला भेटतं म्हणून काय?
मला नाईट ड्रेस घ्यायचा आहे.
हा ड्रेस नाही घ्यायचा, ड्रेसचा विषय कोणा चाललाय?
पण मी काय नाही घेत.
मी ऊसाचा रस घेतला ना तर हे वाला आहे का ते नको मला, हे वाला ऊसाचा रस ऊसाचा रस असतो, ते कुठंही भेटो.
माझी मम्मी सोबत.
तिला ते तिकडची सवय पडली ना.
तुम्ही कुठं चाललंय?
कुठं नाही चालले मी, असं खोटं खोटं बोलते त्यांना, असं सांगते. मग काही ब्लॉग करायला कारण नाही ना, म्हणून असंच काहीतरी टाइमपास सांगते. <clears throat>
मला यायचं तुमच्यासोबत.
नाही का, कुठे नाही चाललोय आम्ही,
मला चाललंय. त्या दिवशी ना तुम्हाला माहिती आहे का,
नाही चाललोय. हां,
माझ्यासमोर खोटं बोलून गेली पिक्चर बघून.
कोणता पिक्चर बघायला गेलते का मी?
तुम्ही दोघं बोलता बोल,
ए आम्ही कोणतं एकटं बघता बघा कोणता कोणता बोल की.
तुम्ही ते ब्लॉग बघितले ना पिक्चरचा, मला खोटं बोलून गेले, मला इंजेक्शन लावायचंय.
हे चाले, कोणता पिक्चर बघायला गेलतो आम्ही? तुला सोडून कधी पिक्चर बघायला गेलो का?
दीदी आणि मला सोडून गेले तर दीदी मला किती घाबरवायची.
तुला का सोडून कधी आम्ही गेलेलोच नाही. तुम्हाला सगळ्यांना पिक्चर बघायला सोबत घेऊन जातो. पप्पा काय म्हणतात, आता पप्पा चिडतील.
काय
जा. आणि यांची पण तब्येत थोडीशी बरी नाही, 2 दिवस झाले यांना थोडंसं सर्दी आहे आणि थोडंसं त्रास होतोय त्यांना.
नको मला
कणकणी आली होती, त्याच्यामुळे काल हाफ डेच आले होते ते घरी.
हा
आणि गार आहे का? चांगला आहे.
मस्त आहे, गार नाही पण मस्त गोड आहे.
हां, तुम्ही सर्दीमुळे नाही टाकला असेल. तर आता हे ऊसाचा मस्त थंडगार असं बाहेर असं उन्हाळा कडकडीत असा उन्हाळा येत पडतोय.
रुपाली
आणि
हे घे. श्रेया देऊ का तुला?
आता मला सांगा, हातगाड्यावरचा ऊसाचा ज्यूस आणि आपण ते दुकानात जाऊन ऊसाचा ज्यूस पितो त्यामध्ये फरक काय? हां, मॅडमला म्हणते दुकानातलाच ऊसाचा ज्यूस पाहिजे. हां, हातगाड्यामध्ये काय वेगळं काही बनतं का? हां, का दुकानात वेगळं काही स्पेशल, त्याच्यात काही सोनं टाकतात का?
सोनं टाकता.
नीट धर, मला नीट धरायचं आहे, थांब ते. आणि तो तुम्ही ब्लॉग बघत जा आणि कंटिन्यू करत राहा. तर आमच्या पण काही जणी आहेत, त्या माझ्या मैत्रिणी ज्या आहेत, स्वाती कांबळे, <laughs> ते आमचे ब्लॉग बघत होते. काल मला तिने व्हिडिओ टाकला. तर अजून एक कविता शिवेकर आहे, ते तिच्या घरी गेल्या होत्या आणि ते मिळून मस्त टीव्हीवर लावून आमचे ब्लॉग बघत होते. Thank you so much, तुमच्या असे सपोर्ट राहू द्या. तर खरंच छान वाटतं यार, आपले ब्लॉग बघतात ना टीव्हीला लावून, मला खरंच छान वाटतं. तर असंच कंटिन्यू करत राहा, सपोर्ट करत राहा. तर बघूया संध्याकाळी गेलो तर गेलो, नाही गेलो तर नाही जाणार आहे आम्ही वाटतं. हां, कॅन्सल केलं वाटतं यांनी. हो की, कारण की यांची तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळे कॅन्सल केलं यांनी.
बघ किती छान आहे, तिकडच्यापेक्षा भारी आहे बघ. हां काय
मी खूप वेळा पेले ये.
जाय बस, तुझं खात बस जा. कॅन्सल झालं, जाऊ दे, पप्पाची तब्येत बरी नाही ना.
मला माहिती तुम्ही मला ट्युशनला सोडून लगेच जाईल तुम्ही.
घाबरे कोणता ते
नाही का, त्यांची तब्येत बरी नाही बघ, त्यांना सर्दी झालेली, त्यांना गोळी घ्यायची.
असं शंका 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 फायदा माझे.
तर चला मग कंटिन्यू करत राहा, बघत राहा पुढे. तुम्हाला तर माहितीच आहे, काही गोष्टी आपल्या काही ठरवून होत नाहीत, ठरलेला व्लॉग नसतो, जे घडलं ते दाखवायचा प्रयत्न करतो. तर चला मग आता उसाचा ज्यूस पिलेला आहे, त्याच्यामुळे चहा कॅन्सल आहे, है ना. तसं मी दहीला लावून दिलेले आहे, संपूर्ण दूध मी दही लावून दिले संपूर्ण दुधाचं. तर चला मग कंटिन्यू करत राहा. सो हॅलो फ्रेंड, संध्याकाळचे वाजलेले आहेत 7:30 झालेले आहेत. आणि ओ आहो ओ तिच्या मॅडमचा फोन आला, शिवला घेऊन घ्यायला जा. तर मी बोलते थांबा. तर शिवला आता हे चालले आहेत घ्यायला, तिला मी 5 वाजता सोडून आले होते आणि त्यांची थोडीशी तब्येत खराब झाल्यामुळे आम्ही काही गेलो नाही. खरं म्हणजे त्यांना थोडीशी कणकणीच आलेली होती, तर ते मला तरी म्हणत होते चल, पण मग म्हटलं नको जाऊ द्या, बघूयात उद्या किंवा परवाकडे जाऊयात. तर आता मी थोडीशी नॉर्मल खिचडी वगैरे टाकते आणि हे वडापाव घेऊन येत आहेत आणि शिवला पण घेऊन येतील, वडापाव पण घेऊन येतील. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा, बघत राहा. सो अशा प्रकारे माझा वुमेन्स डे घरातल्या घरातच पण हॅपी छान असा साजरा होतोय. आज दुपारी तो भरपूर हसतो, पण तो काही शूट केला गेला नाही. तर थोडंसं श्रेयाला आणि श्रेयाला थोडंसं छेडत होते, तर आम्ही इतकं हसलो प्रमाणाच्या बाहेर, पण ते काही शूट करता आलं नाही. तर श्रेयाची एक सवय ना, तर तिला मी आज खूप छेडलं दुपारी आणि इतकं प्रमाणाच्या बाहेर हसले, मी तुम्हाला सांगणार नाही, जाऊ द्या.
कमी का ना मी.
पण खूप हसलो, म्हणजे आम्ही इतकं दुपारी ना फार हसलो, तर छान वाटलं आणि खूप हसत खेळतच दिवस गेलेला आहे. त्याच्यामुळे असं काही वेगळा आम्ही बाहेर कुठे जास्त जात नाही. तर आता जेवण झाल्यानंतर आम्ही जाणार आहोत ट्रॅक रोडला. <laughs> आमचं दुसरं स्वित्झर्लंड आहे, तर हे म्हणतात आपलं दुसरं स्वित्झर्लंड आहे. तर आता मी पटकन खिचडी टाकून घेते, मग पटकन जेवण वगैरे करून घेतो आणि मग जातो आमचं दुसऱ्या स्वित्झर्लंडला. चला मग. सो आमचे जेवण झालेले आहेत आणि आम्हालाही घेऊन चालले आहेत मोठं राईड मारायला, कारण की आता
चाकू पहिले आहो.
नाही,
फक्त 8:45 झालेले आहेत. हा म्हणजे राईड पण होणार आहे ना आपली long drive.
राईड पण होणार आहे, आपण जेवण पण करणार, आईस्क्रीम पण.
जेवण झाले ना मूर्ख, आता खिचडी भात खाल्ला ना.
हा मग आईस्क्रीमला जेवण बोलता ना, स्वीट डिश.
हां, it's a sweet dish. मला तर मतलब आहे लॉंग ड्राईव्हची, तर मस्त मजा येणार आहे. आम्ही चौघं एकाच बाईकवर टाणा ना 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 धूम धूम. आम्ही लय भारी दिसतो माहिती आहे का, चौघं एका बाईकवर बसलो का.
एक काम करते मम्मी, ऐक ना, तुम्ही तिघ स्कूटीवर मला
शिव, ती बॅग जागेवर ठेव ना.
ऐका, तुम्ही तिघा तुमच्या बाईकवर जा, मी स्कूटीवर येते.
स्कूटीने येते, येते का चालवता? आणि लहान आहे ना तू, 18 वर्ष कंप्लीट झाल्याशिवाय स्कूटी चालवत नाही बेटा, तू अजून इतुशी आहे.
पण मला पाण्यापासून म्हणून मी राईड
हा चला चला, आवरा पटकन, जो आवरल त्याला पटकन त्यालाच नाही. तर थोडंसं आम्ही पापडाचा असा चुरा केला होता, हा आम्हाला फार आवडतो. एक दोन चपात्या माणूस याच्यावर खाऊन जातो, आमच्या डॅडींना पण आवडतो. थोडीशी खिचडी केलेली होती. सो आता आम्ही खिचडी खाल्लेली आहे आणि थोडासा वडापाव पण खाल्लेला आहे. सो आता आम्ही जातो, थोडंसं रेडी होतो, थोडंसं आवरून. सो फायनली इतक्यातच आमचे जेवण झालेले आहेत आणि जायचं म्हटलं का मुलींनी ती पटापटा आवरलं आणि आता मी थोडंसं इथलं किचनमधलं थोडंसं आवरून घेते आणि त्यानंतर आता आम्ही जाऊ लॉंग ड्राईव्हला, जरा छान वाटतं. तर चला मग मी तुम्हाला दाखवते आम्ही कुठं चाललो आहोत. आम्ही चाललो आहोत. अशा प्रकारे आम्ही चौघ जण अशी गाडीवर जातो, खरंच मज्जा येते, हसून पण घेतो खूप, कारण की चौघ जण एका बाईकवर बसतो, मज्जा येते खरंच.
दहावीला आहे का नाही? काय होतं? दहावीला आहे ना तू?
तर आता वाडीला चाललोय,
क्लास
हा आहे ना.
वाडीला आईस्क्रीम काहीतरी खाऊ घालणार आहे.
मला कसं करतो?
तर अशा प्रकारे वुमेन्स डे आमचा माझा साजरी होणार आहे,
रेग्युलर नाही आहे, ज्या दिवशी लेक्चर असतं त्या दिवशी लेक्चर.
हो, मग काहीतरी काहीतरी प्रायव्हेट, काहीतरी पर्सनल सांगत असतील ना ते लोक.
म्हणजे आमच्या तिघींचा. तर व्लॉग शेवटपर्यंत बघा, तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच.
एकदा गेले पण मेकअप.
चला. सो आम्ही आलो आहोत वाडीमध्ये आईस्क्रीम खाण्यासाठी. इथं मुली आईस्क्रीम घेत आहेत. तर हा वाडीचा रस्ता आहे आणि इथं म्हस्के वस्तीला आम्ही थांबलेलो आहोत.
पाहिजे पाहिजे, कोण मध्ये पाहिजे?
पुढे वाडी आहे.
चॉकलेट करो. हाँ, तो चॉकलेट नहीं होगा उसको, चॉकलेट और वाइट वाला
श्रेया,
कितना है?
शिव, ए शिव, शिवन्या, कोणती घेते?
हाँ, कर दो.
मी ना काय घेतलं, चॉकलेट आणि व्हाईट मिक्स.
गरीब
ओके. काय काय आहे चांगलं स्पेशल?
काय
आईस्क्रीम, फालुदा.
फालुदा चांगला आहे, फालुदा चांगला आहे का?
बाबा
तुला कोणतं बनवू?
हे नाही खाणार आहेत, यांनी फक्त स्पेशली वुमेन्स डे सेलिब्रेट करण्यासाठी आम्हालाच आणलेला आहे.
ऐकी.
आईस्क्रीम
आम्ही लहानपणी काय बोलायचं? ऐकीम.
आईस्क्रीम दाखव तुझी कोणती आहे, दाखव.
आता पण बोलतात.
ती मागं सरक ना. तू कोणती घेतली?
चव तरी करून बघ ना.
दाखव दाखव. तुला आवडती ही?
हा, एकदा खाऊन तर बघ ना.
नाही, मी खाते ना, खाते. काय घेते फालुदा? तुम्ही नाही घेते? सर्दी.
श्रेया इकडं गाड्या येतात, इकडं मध्ये.
आगे आगे
हम
लास्ट टाइम भागेगा ना, मजा चला ना.
ते पोरगं बघ कसं घे गाडीवर, मजा आ गया. रात्रीची ट्रॅफिक बघा, असला डेंजर रस्ता चालतो ना हा.
गरम पाहिजे.
हा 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 आता आम्ही आईस्क्रीम खाऊन आलेलो आहोत आणि आता शिवला थंडी वाजतीये.
मी काहीतरी सांगू का?
हा बोल.
पप्पाने फर्स्ट टाइम आम्हाला 2 आईस्क्रीम खाऊ घातली.
कारण की आज वुमेन्स डे होता, तुम्ही वुमेन्स आहेत सगळ्याजणी.
थंडी वाजते मला.
तर आता आम्ही जस्ट इतक्यात आईस्क्रीम खाऊन आलो आणि बसलो आहोत अंगणामध्ये.
थांब ना, ऐक. मला आईस्क्रीम खाऊन झोप आली आणि
मला पण बसू दे. दीदीला बसू दे, दीदीला बसू दे.
मला आईस्क्रीम खाऊन झोप आली ना, डोळे बंद होत आहे. असं वाटतं इथं बाहेरच झोपायचं आणि गरम हवा होती
हा मला पण तसंच झालं, मला पण तसं झालं, मला पण आता ना डोळेच लागताय. मग गाडीवर बसल्या बसल्या इतकं ना.
आणि काहीतरी गरम व्हायला पाहिजे आणि बाहेर झोपायला पाहिजे.
घ्या तिकडून घ्या जरासं, बंद करा मग. तर अशा प्रकारे आमचा छोटासा वुमन्स डे सेलिब्रेट झालेला आहे. तर आम्हाला आईस्क्रीम खाऊ घातली, खरंच छान वाटलं, मस्त लॉंग ड्राईव्ह पण झाली.
2 खाऊ घातले
आणि मला त्यांना माहिती आहे मला आवडतं लॉंग ड्राईव्हला जायला, तर त्याच्यामुळे त्यांनी लॉंग ड्राईव्हला घेऊन गेलेत आणि खरंच छान वाटलं.
आणि जिकडून आम्ही आईस्क्रीम घेतली होती ना तिकडून आम्ही खाल्लो होतो.
चेहऱ्यावर मोबाईल येतो आपल्या. तर कसा वाटला व्लॉग? छोटासा होता, नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग पुन्हा एकदा सगळ्या ऑल ब्युटिफुल लेडीजला happy women's day.
Happy women's सगळ्यांना.
चला तर मग बाय, भेटूया पुन्हा नवीन छानशा व्लॉगमध्ये.